तर फायनली मित्रांनो, आपण आलो आहोत कारवीच्या फुलांजवळ आणि तुम्हाला इथं दिसत असेल सध्याला वातावरण एकदम भारी झालेलं आहे, सगळं धुकं वगैरे, आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे.
karvi festival हा लोणावळ्यातील निसर्गप्रेमी आणि पर्यटकांसाठी एक सुंदर अनुभव आहे, कारण karvi हे फूल एक खास फूल आहे. त्याचं कारण म्हणजे ते दर सात ते आठ वर्षांनीच फुलतं. sahyadri च्या पर्वतरांगांमध्ये आढळणारे हे फूल सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान फुलतं आणि परिसरात निसर्गाची अनोखी रंगांची उधळण पाहायला मिळते. karvi फुलांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा जांभळट आणि निळसर रंग. ही फुलं जणू निसर्गाचं एक विशेष सणच आहे असंच म्हणावं लागेल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत एका महोत्सवाला भेट देण्यासाठी, जो की स्थित आहे lonavala टायगर पॉईंटपासून फक्त आणि फक्त दहा किलोमीटर, म्हणजेच karvi महोत्सव. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही खूप सारे drone शॉट्स आणि निसर्गाची सुंदरता एन्जॉय करणार आहात. तर मग चला, कसलाही विलंब न करता जाऊया आपण आपल्या टार्गेटकडे.
Lonavala इथलं निसर्ग सौंदर्य म्हणजे हिरवेगार डोंगर रांगा, धुक्यात पडद्याआड दडलेली वाट आणि वळणदार रस्ते. पावसाळ्यात तर इथं आणखी मोहक दृश्य दिसतात, जणू निसर्गाने रंगांची उधळणच केलेली आहे. लोणावळ्यातील घाटातून प्रवास करताना तुम्हाला विविध पाणधारे, धबधबे आणि निळ्या आकाशाचा अप्रतिम अनुभव येतो. येथील हवामान आणि निसर्ग सौंदर्य पर्यटकांना नेहमीच आकर्षित करतं. गुगल मॅपच्या साहाय्याने lions point lonavala आपण इथपर्यंत सहजच पोहोचू शकतो. तिथून दहा किलोमीटर अंतरावरती आपल्याला कारवीची फुलं पाहायला मिळतात. या काळात लोणावळ्यातील डोंगररांगा कारवीच्या जांभळ्या रंगांनी सजलेले असतात. हे दृश्य असं आहे की पर्यटक त्याला फक्त पाहण्यासाठी इथे येतात. फोटोग्राफरसाठी हा काळ अत्यंत खास असतो, कारण कारवीचं सौंदर्य कॅमेऱ्यात बंदिस्त करणं म्हणजे एक चिरंतन आठवण तयार करणं.
तर मित्रांनो, आता आपण पाठीमागचा जो स्पॉट पाहिला ते आपलं डेस्टिनेशन नाही आहे. आपलं डेस्टिनेशन खरं तर पुढे आहे, पण बऱ्याच लोकांना माहीत नसते की नेमका स्पॉट कुठे आहे, नाही का. तर आपण जाणार आहोत आपल्या मेन स्पॉटला. तर तो तिथून त्या स्पॉटपासून एक चार ते पाच किलोमीटर अंतरावरती आहे. तर मित्रांनो, थोड्याच पुढे अंतरावरती आपण आलो आहोत. तर पुढे आल्यानंतर आपल्याला असे दोन रोड लागतात. आपल्याला हा रोड न धरता हा रोडनी सरळ पुढे आपल्याला जायचंय, जो की आपल्या मेन टार्गेटकडे आपल्याला घेऊन जातो.
karvi फुलं जरी कमी काळासाठी फुलत असली तरी ती आपल्याला निसर्गाच्या चक्राची आठवण करून देते. स्थानिक लोक या फुलाचं जतन करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पर्यटकांसाठी हे दृश्य मंत्रमुग्ध करणारे असलं तरी निसर्गाचा समतोल राखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. karvi फुलांची जागतिक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचं अनोखं चक्र. प्रत्येक सात ते आठ वर्षांनी फुलणाऱ्या या फुलाचं दर्शन घेण्यासाठी देश-विदेशातून पर्यटक येतात. महोत्सवाच्या काळात स्थानिक लोकांनी त्याचं महत्त्व सांगून निसर्गरक्षणाचा संदेश देण्याचाही प्रयत्न केला जातो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि हो, सबस्क्राईब करायला तेवढं मात्र विसरू नका.